श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. परी भोगाची आईली कडिलिये मेरे, चित्त उभे ठेले सुका भरे, ऐसे सुलभानी सोपारे वरी परब्रह्म. पण भोगाच्या अलीकडील काटावरच चित्त केवळ सुखाने भरून राहते, असे ते सुलभ आणि सोपे असून शिवाय तेच परब्रह्मही आहे. पैगा आणि काही एक याचे, जे हाता आलिया तरी न वचे, आणि अनुभविता काही न वेचे, वरी विटेही ना. परंतु अर्जुना, आणखी एक या ब्रह्मज्ञान प्राप्तीचा विशेष असा आहे की ही प्राप्ती झाली असता कधी नाहीशी होत नाही. तिचा अनुभव घेत असताना काही कमी होत नाही, शिवाय कधी तिचा वीट येत नाही. येत जरी तू तार्किका, ऐसी हनघेशी शंका, ना एवढी वस्तू हे लोका उरली केवी पा. हे तर्क करणाऱ्या अर्जुना, या माझ्या म्हणण्यावर तू कदाचित अशी शंका घेशील की एवढी ही थोर लाभाची वस्तू लोकांपासून वाचली कशी, म्हणजे लोक तिच्या प्राप्तीची इच्छा का करीत नाहीत. जे एकोत्तरे याची आवाडी, जळतीये आगी घालिती उडी, ते अनायासे स्वगोडी सांडिती केवी. आपल्यापाशी असलेल्या रकमेत एक रुपयाने जरी अधिक भर पडत असली तरी जळत्या आगीत देखील उडी घेण्याचे साहस करणारे अनायासे आत्मगोडी कशी सोडतील. तरी पवित्र आणि रम्य तेवीच सुखोपाय गम्य, आणि स्वसुख परमधर्म्य वरी आपण पाजोडे. पुन्हा हे ज्ञान अत्यंत पवित्र म्हणजे शुद्ध असून रम्य म्हणजे मनाला तल्लीन करून सोडणारे आहे. तसेच ते सुलभ उपायाने प्राप्त होणारे आहे. ते अत्यंत सुखस्वरूप असून परम धर्मस्वरूप आहे. शिवाय आपणच हे आहोत असा अनुभव आणून देणारे आहे. ऐसा अवघाची हा सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरोला आहे. हा शंकेचा ठाव किर होय परिन धरावी तुवा. अशा सर्वच प्रकाराने जर आत्मज्ञान उत्तम आहे तर लोक त्याची प्राप्ती का करून घेत नाहीत अशी शंका येणे साहजिक आहे, पण ती शंका तू धरू नकोस. श्लोक. अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप, अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्यू संसारवतर्मणी. ज्ञानोबा तुकाराम. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेची या पदरा आड, परी ते अवेरुनी गोचिड अशुद्ध काय न सेविती. अर्जुना, पहा, पवित्र आणि गोड दूध जवळच कातडीरूपी पडद्याच्या आड असते, पण ते टाकून गोचीड रक्ताचे सेवन करीत असतो.
का कमलकंदा आणि दरदुरी नांदुनुक एकेची घरी, परी परागु सेविजे भ्रमरी एरा चिखलुची उरे. किंवा कमलाचा कंद आणि बेडूक एका ठिकाणीच असतात, पण भ्रमर परागाचेच सेवन करतो आणि बेडकाला चिखलच मिळतो. नातरी निदैवाच्या परिवरी लोया रुतलिया आहाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवासू करी का दरिद्रे जिये. किंवा दुर्दैवी पुरुषाच्या घरी त्याच्या पूर्वजांनी हजारो मोहरा पुरलेल्या असल्या तरी त्याला ठिकाण माहीत नसल्यामुळे तो दरिद्री तेथेच राहून उपवास करतो किंवा दारिद्र्यात दिवस काढतो. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. त्याप्रमाणे सर्वांच्या हृदयामध्ये सर्व सुखाचा बगीचा असा मी राम आहे, पण मला न जाणणारा भ्रांत पुरुष विषय सुखाचीच इच्छा करतो. बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळता गळाळा, तोडिला परिसू बांधिला गळा शुक्तिका लाभे. मला सोडून विषय सुखाची इच्छा करणे म्हणजे पुष्कळ पसरलेले मृगजळ डोळ्यांनी पाहून तोंडातील अमृताचा घोळणा न गिळता थुंकून द्यावा किंवा शुक्तिकेची प्राप्ती होते असे पाहून गळ्यात बांधलेला परीस तोडून फेकून द्यावा याप्रमाणे होय. तैसी अहम ममतेची लवड सवडी, मातेन पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुतडी ढवळीले ठेली. त्याप्रमाणे देहादिकांच्या ठिकाणी अहंता ममतेच्या लगबगीमुळे बिचारे जीव मला प्राप्य होत नाहीत, म्हणून जन्ममरणाच्या दोन्ही तीरांच्या मध्ये फिरत राहतात. एरवी मी तरी कैसा, मुखाप्रती भानुका जैसा, काही दिसे न दिसे ऐसा वाणीचा नोहे. खरोखर पाहता मी कसा आहे हे सांगतो. ज्याप्रमाणे सूर्य सदा सन्मुख असतो तसा मी सर्वांच्या समोर आहे. कोठे नाही म्हणून नाही दिसत नाही असा दुर्मिळ नाही. श्लोक. मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थिता. ज्ञानोबा तुकाराम. माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगची नोहे आगवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही. ज्याप्रमाणे स्वभावताच विरजलेले दूध दही म्हटले जाते, त्याप्रमाणे माझ्या नामरूपाने होणाऱ्या विस्ताराचे जग हे नाव नाही का? म्हणजे परब्रह्माच्या नामरूपाने होणाऱ्या विस्तारालाच जग हे नाव आहे असे माऊलींचे म्हणणे आहे. का बीजची झाले तरू अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग.
किंवा बीजच असे झाड होते अथवा सोनेच अलंकार होते, असे हे जग म्हणजे केवळ माझ्या एकाचाच विस्तार होय. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वाकारे ओतिजले, तैसे अमूर्त मूर्ती मिया विस्तारले त्रैलोक्य जाणे. ज्याप्रमाणे हे जग अव्यक्तपणाने थिजल्यासारखे असते, तेच मग विश्वरूपाने प्रगट होते. त्याप्रमाणे अमूर्त असा जो मी, तोच नामरूपाने विस्तारलेले गेलेले त्रैलोक्य होय असे जाण. महदादी देहाते ये अशेषेही भूते, परी माझ्या ठाई बिंबते जैसे जळी फेन. बुद्धीपासून देहापर्यंत जी संपूर्ण भूते दिसतात ती पाण्यावर जसा फेस असतो त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी बिंबित झाली आहे. परी तया फेना तू पाहता, जेवी जळण दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नीची अनेकता चेलिया नोहिजे. पण अर्जुना, त्या फेसात पाणी पाहू गेल्यास दिसत नाही किंवा स्वप्नात आपणच आपल्या कल्पनेनुसार जे अनेक पदार्थ रूप होतो तो आपला अनेकपणा जागृतीत दिसत नाही. तैसी भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही, या उपपत्ती तुझ पायी सांगितल्या मागा. त्याप्रमाणे ही सर्व भूतसृष्टी माझे ठिकाणी भासते, पण त्या भूतसृष्टीत मी नाही हे मागेही तुला अनेक दृष्टांताने सांगितले आहे. म्हणून बोलिलिया बोलाचा अतिसो, न की जे या लागी हे असो, परी मजात पैसो दिठी तुझी. सांगितलेल्या गोष्टीच पुन्हा पुन्हा सांगून विस्तार करणे योग्य नाही, म्हणून आता हे पुरे. पण माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी तुझी दृष्टी प्रवेश करो. श्लोक. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमेश्वरं, भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावना. ज्ञानोबा तुकाराम. आमुचा प्रकृती पलीकडील भाऊ, जरी कल्पने विन लागशी पाहू, तरी मज माझी भूते वावो जे मी सर्व म्हणूनी. अर्जुना, माझ्या प्रकृतीच्या पलीकडील जे स्वरूप आहे ते जर दुसऱ्या काही वस्तूची कल्पना न करता तू पाहू लागशील तर मीच सर्व आहे, म्हणजे माझ्या ठिकाणी भूते आहेत हे म्हणणे व्यर्थ आहे असे तुला कळून येईल. एरवी संकल्पाची सांज वेळे, नावे कतिमिरे जती बुद्धीचे डोळे, म्हणून अखंडितची परी धावळे भूतभिन्न ऐसे देखे. विचार करून पाहता परब्रह्मावर भासणारी नामरूपे याच्या ठिकाणी परब्रह्म विसरल्यामुळे परब्रह्माहून भिन्न जगदवस्तूची जी कल्पना होते तो संध्यासमय होय. त्या संध्यासमयी बुद्धीचे ज्ञानडोळे तेवढ्यापुरते अंधुक होतात व एक अखंड ब्रह्म असले तरी ते अंधुक डोळ्यांनी नाना प्रकारच्या भूतांनी विभागले गेले असे दिसते. तेची संकल्पाची सांज जै लोपे, तै अखंडितची आहे स्वरूपे, जैसे शंका जात खेओ लोपे सापपन माळेचे.
ज्याप्रमाणे समोर पडलेल्या माळेवर सर्पाची कल्पना होते आणि सर्पाची कल्पना निघून गेली की माळेवर सर्प दिसत नाही, त्याप्रमाणे भूतांची कल्पनारूपी सायंकाळ निघून गेली की ते ब्रह्मस्वरूप अखंडच आहे, ते विभागले गेले नाही असा अनुभव येतो. एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ, काय घडे या गाडग्याचे निघती कोंब, परिते कुलालमतीचे गर्भ उमटले की. नाही तर अर्जुना, जमिनीतून आपोआप घडेगाडग्याचे स्वयंभ कोंब निघतात का? परंतु ते सर्व मातीचे घडेगाडगे म्हणजे कुंभाराच्या बुद्धीत जे गुप्त आकार होते तेच मातीच्या ठिकाणी प्रगट झाले. ना तरी सागरीच्या पाणी, काय तरंगाची आहाती खाणी, ते अवांतर करणी वाऱ्याची नव्हे. किंवा समुद्राच्या पाण्यात तरंगाच्या खाणी आहेत का? ते वाऱ्याचेच निराळे अनुषंगिक कार्य नव्हे काय? पाहे पा कापसाच्या पोटी, काय कापडाची होती पेटी, तो वेडितयाची दिठी कापड झाला. किंवा कापसाच्या पोटात कापडाचा गठ्ठा असतो काय, की तो वस्त्र नेसणाऱ्याच्या कल्पनेनुसार कापडरूप झाला? जरी सोने लेणे होऊनी घडे, तरी तयाचे सोनेपण न मोडे, हेर अलंकार हे वरचिलीकडे लेतयाचे निभावे. सोने जरी अलंकार रूपाने घडले गेले तरी त्याचे सोनेपण नाहीसे होत नाही. बाकी सोन्याला अलंकार जे म्हटले जाते ते अलंकार घालणाऱ्याच्या वरच्या दृष्टीने असते. सांगे पडिसाजाची प्रत्युत्तरे, का आरिसा जे आविष्कारे, ते आपले की साचोकारे तेथेची होते. सांग बरे अर्जुना, एखाद्या ठिकाणी जेथे आपल्या बोलण्याचा प्रतिध्वनी येतो तो किंवा आपल्यासमोर धरलेल्या आरशामध्ये जे प्रतिबिंब दिसते ते खरोखर आपले की तेथेच होते. तैसी ये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूतभावना आरोपी, तयाशी तयाच्या संकल्पी भूताभासू असे. त्याप्रमाणे माझ्या सर्व नामरूपाने नटलेल्या शुद्ध निरुपाधिक स्वरूपाच्या ठिकाणी जो भूतसृष्टीची कल्पना करतो त्यालाच त्याच्या कल्पनेमुळे भूतसृष्टी भासते. तेची कल्पिती प्रकृती पुरे, तरी भूताभासू आदीची सरे, मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे. भूतसृष्टीची कल्पनारूपी प्रकृती नाहीशी झाली की भूताभास मुळी नव्हताच असा तो होऊन राहतो आणि एक माझे शुद्ध अखंड स्वरूपच उरते. हे असो अंगी भरलिया भवंडी, जैशा भोवत दिसती अरडी दरडी, तैसी आपुल्या कल्पना खंडी गमती भूते. हे असो, ज्याप्रमाणे अंगात भोवंड भरली असता आजूबाजूच्या सर्व अरडी दरडी देखील फिरताना दिसतात, त्याप्रमाणे भूतांची कल्पना झाली असता अखंड आत्मस्वरूपाच्या ठिकाणी भूतसृष्टी भासू लागते. तेची कल्पना सांडूनी पायी, तरी मी भूती भूते माझी आठाई, हे स्वप्नी परी नाही कल्पावया जोगे. केलेली ती कल्पना सोडून देऊन पाहशील तर मी भूतामध्ये आहे व भूते माझ्या ठिकाणी आहेत असे स्वप्नात देखील मानता येण्याजोगे नाही. आता मीच एक भूता ते धरता, अथवा भूता माझी मी असता, या संकल्प सन्निपाता तुल्या बोलिया. अशा स्थितीत मीच एक सर्व भूतसृष्टीला धारण करणारा आहे किंवा भूतसृष्टीमध्ये असणारा आहे हे म्हणणे कल्पनारूप सन्निपातातील बडबड आहे. म्हणून परियेशी गा प्रियोत्तमा, या परी मी विश्वेशी विश्वात्मा, जो या लटकिया भूतग्रामा बाह्यू सदा. हे प्रियोत्तमा अर्जुना ऐक, मी याप्रमाणे संपूर्ण विश्वाचा आत्मा होऊन मिथ्याभूत सृष्टीचा आधार झालो आहे. रश्मीचे आधारे जैसे नवे तेची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूतजात तैसे आणि मातेही भावी. सूर्याच्या किरणाच्या आधारावर जसे नसत्या मृगजळाची कल्पना होते, त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी भूतसृष्टीची आणि भूतसृष्टीच्या ठिकाणी माझी कल्पना केली जाते असे समज. मी ये परीचा भूतभावनू, परी सर्व भूतांशी अभिन्नू, जैसी प्रभा आणि भानू एकची ते. याप्रमाणे मी भूतसृष्टी उत्पन्न करणार आहे. तरी पण ज्याप्रमाणे सूर्य व प्रकाश दोन्ही एकच असतात, त्याप्रमाणे मी सर्व भूतसृष्टीशी एकरूप आहे. हा आमुचा ऐश्वर्य योगू, तुवा देखिला की चांगू, आता सांगे काही येत लागू भूतभेदाचा असे. अर्जुना, ही माझी ईश्वरी घटना तू नीट ओळखलीस ना? मग माझ्या ठिकाणी माझ्याहून भिन्न असा भूतसृष्टीचा संबंध आहे काय, सांग बरे. या लागी मजपासुनी भूते, आणे नव्हती हे निरुते, आणि भूता वेगळी या माते कहीच न म्हणी हो. म्हणून माझ्याहून भूतसृष्टी कधी निराळी नाही व भूतसृष्टीहून मी निराळा आहे असे कधी मनात येऊ देऊ नकोस. श्लोक. यथाकाशस्थितो नित्यं वायू सर्वत्र गो महान, तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानीत्युपधारय. ज्ञानोबा तुकाराम. पै गगन जेवढे जैसे, पवनुही गगनी तेवढाची असे, सहजे हालविलिया वेगळा दिसे, एरवी गगन तेची तो. जेवढे आकाश आहे तेवढाच आकाशाच्या ठिकाणी राहणारा वायूही आहे. सहज हलवला गेला तर तो आकाशाहून निराळा दिसतो, नाहीतर आकाशाशी एकरूप होऊन राहतो. तैसे भूतजात माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही, निर्विकल्पी तरी नाही ते तमीची मी आगवे. याप्रमाणे माझ्या ठिकाणी भूतांची कल्पना झाली तर भूते भासतात आणि कल्पना झाली नाही तर सर्व एक मीच असतो. म्हणून नाही आणि असे हे कल्पनेचे निसौरसे, जे कल्पना लोपे भ्रंशे आणि कल्पने सवे होय. म्हणून नाही आणि आहे हे परब्रह्माहून निराळ्या वस्तूची कल्पना करूनच तिच्याविषयी म्हटले जाते. कारण भूतांची कल्पना नाहीशी झाली की भूते दिसत नाहीत आणि भूतांची कल्पना केली जाते तोपर्यंत ती दिसतात. तेची कल्पिते मुदल जाये, तै असे नाही हे के आहे, म्हणून पुढती तू पाये हा ऐश्वर्य योगू. आणि भूतसृष्टीच्या भासाला कारण जी कल्पना तीच निशेष नाहीशी झाली की आहे नाही हे म्हणणे कोठे राहिले. म्हणून अर्जुना, माझी ही ईश्वरी सामर्थ्य घटना कशी आहे हे पुन्हा पहा.
ऐसिया प्रतिती बोधसागरी, तू आपणे आते कल्लोळू एक करी, मग जव पाहाशी चराचरी तव तुची आहाशी. सर्व नामरूपात्मक देखावा निरुपाधिक सगुण ब्रह्माकार आहे. अशा ज्ञानानुभव रूप समुद्रात अर्जुना तू एक ज्ञानानुभव रूप समुद्राचा तरंग होऊन राहा. मग त्या तरंगरूप ज्ञानवृत्तीने चराचर भूतसृष्टीकडे पाहशील तेव्हा सर्व तूच आहेस असे तुला कळून येईल. या जाणणे आचा चेओ, तुझा आला ना म्हणती देवो, तरी आता द्वैत स्वप्न वावो झाले की ना. देव म्हणतात, अर्जुना, हा अनुभवरूप बोध तुझ्या ठिकाणी जागृत झाला ना, मग आता आत्म्याहून जड विनाशी धर्माने भिन्न भासणारी भूतसृष्टी खोटी झाली की नाही सांग. तरी पुढती जरी विपाये, बुद्धीशी कल्पनेची झोपये, तरी अभेद बोधू जाये जै स्वप्नी पडिजे. जड विनाशी भूतसृष्टी खोटी आहे असे कळल्यावरही ब्रह्माद्वैत बोध दृढ झाला नसल्यामुळे पुन्हा जर बुद्धीला कदाचित तिच्या कल्पनेची झोप येईल व द्वैतरूप स्वप्नात पडशील तर सर्व सच्चिदानंद परब्रह्मच आहे हा अद्वैत बोध नाहीसा होईल. म्हणून ये निद्रेची वाट मोडे, निखळ उद्बोधाचेची आपण पेघडे, ऐसे वर्म जे आहे पुढे ते दावो आता. या कल्पनारूपी झोपेची वाट निशेष नाहीशी होईल आणि संपूर्ण सच्चिदानंद स्वरूप मीच झालो आहे असा शुद्ध बोध होईल. असे जे वर्म ते मी आता स्पष्ट करून सांगतो. तरी धनुर्धरा धैर्या, निके अवधान देई बा धनंजया, पै सर्वभूता ते माया करी हरिगा. तर मूर्तिमंत धैर्य स्वरूप अशा धनुर्धारी अर्जुना, माझ्या म्हणण्याकडे उत्तम प्रकारे लक्ष देऊन श्रवण कर. ही जडविनाशी भूतसृष्टी मायाच उत्पन्न करते आणि तीच त्याचा नाश करते. श्लोक. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां, कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहं. ज्ञानोबा तुकाराम. जे नावगा प्रकृती, जे द्विविधा सांगितली तुझ प्रती, एकी अष्टदा भेद व्यक्ती दुजी जीवरूपा. अर्जुना, जिला प्रकृती हे नाव आहे ती दोन प्रकारची आहे, तुला मागे सांगितलेच आहे. एक प्रकृती 8 पदार्थाच्या भेदाने भिन्न अशी असून दुसरी जीवरूप आहे. हा प्रकृती विखो आगवा, तुवा मागा परिशिलाशी पांडवा, म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. हा प्रकृती विषय मागे तू ऐकलाच आहेस, म्हणून पुन्हा पुन्हा काय सांगायचा. तरी ये माझी ये प्रकृती महाकल्पाच्या अंती, सर्व भूते अव्यक्ती ऐक्याशी येती. महाकल्पाच्या शेवटी ही सर्व भूतसृष्टी माझ्या अव्यक्त प्रकृतीत लीन होते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.